हे बघाओ हो तुमचे चरण या खोलीला लागले काय कमी महत्वाची गोष्ट हे hey, बघा मी सकाळी सकाळी तुमचं दर्शन घडलं की माझा सगळा दिवस hey, आनंदात जातो आणि इतका असं म्हणायचंय की ते तुम्ही खुशाल म्हणा हो पण चहा घेणार काय गरीब भाडे करूचा गोड चहा गोड काय खात पीत नाही मला डायबिटीस आहे बिनसाखरेचा करतो बिन साखरे बघा हा जो तुमचा भाऊ इथे येऊन राहिलेला आहे ना त्याचा पस्तीस रुपये भाडं तुम्हाला जास्त द्यावं लागेल ही खोली मी फक्त तुम्हाला एकट्याला दिलेली होती ते बघता येईल कालपासून मी तुम्हाला सांगेन सांगेन म्हणतो सारखा विसरतोय मी कशाबद्दल डायबिटीस बद्दल फार त्रास होतो तुम्हाला सांगतो मला फार त्रास डायबिटीस वर एक रामबाण औषध आहे का सांगताय का कम्प्लीट क्युअर काय सांगताय का इस्रायल मध्ये इस्रायल मध्ये मग मला काय उपयोग माझा एक मित्र चालला ना इस्रायलला तुमच्या मित्राला सांगाल माझ्यासाठी औषध आणायला तुम्ही माझ्यासाठी औषध आणलात ना फार फार उपकार केलो माझ्यावर उपकाराची कसली भाषा करताय तुम्ही तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला मी तयार आहे पण एक अडचण आहे कसली नाही अडचण म्हणजे तशी काही विशेष नाहीये पण काय आहे ना काय त्या औषधाला पन्नास रुपये पडतील हो मग ने, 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 मी तयार आहे पण सध्या काय माझं आहे दिले तुम्ही नाही काय करताय तुम्ही काय काळजी करताय तुम्ही एवढं माझ्यासाठी करताय हे घ्या मी देतो तुम्हाला पन्नास रुपये घ्या हे काय तुमच्या डोळ्यात पाणी तुमच्यासाठी एका मामूल औषधाला मी पन्नास रुपये खर्च करू शकत नाही काय झालं धिक्कार असो माझ देव तुम्ही काय एवढं मनावर घेताय आहे पण पन्नास रुपये मी देऊ शकत नाही अहो ठीक आहे पन्नास रुपये ठीक नाही पण ते औषधाचा मात्र विसरू नका काही काळजी करू नका तुम्ही चार घेणार नको नको आता एकदम औषधच घेतो काय नाही पण ते विसरू नका मात्र वा वा वाया वाया मॅडम तुम्ही मला बोलवलं बायकांचा वेढा उठला सरळ बोलता येत नाही कोणाला हा मला येत ना काय आहे ते सहज गमती आज पुन्हा तुम्ही लेट आलात आजची ही तुमची सहावी खेप सातवी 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 खेप की? वर तोंड करून बोलता आणखी नाही खरं ते बोलो ना मी काय आज मी वेळेवर नाही होतो होतो वेळेवर येणारच होतो पण त्यांची काय गंमत झाली घरातून वेळेवरच निघालो पण वाटेत सायकलच पंक्चर झाली हो, तो, हो तो, गेल्याच महिन्यात नवीन ट्यूब टाकून घेतली होती पण हल्ली ती ट्यूबचं काय खरं नाही हो तुम्हाला सांगतो इंग्रजांच्या काळात ज्या ट्यूब मिळायच्या ना त्या कात्रीने कापल्या तरी माने तुमचं सायकल पुराण बंद करा करतो तुमचा हा बेशिस्तपणा मला अजिबात आवडत नाही ना वाट बघायला लावणं गई रे नाही हे पहा तुमची सायकल पंक्चर होत असेल तर तुम्ही बस नाही येत जा पण बस सुद्धा पंक्चर होते कधी कधी होते ना पंक्चर मिस्टर माने तुम्ही तुमच्या कामाला जा यापेक्षा अधिक मी काही एक बोलू शकत नाही काय म्हणत तुमचा पेपर तयार आहे हा तिसरा माणूस कोण आहे कोण कोण काय हा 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 शंतनुचा मित्र आहे शंतनुचा मित्र पहाटे तिथे अभ्यासाला आलाय हा हा काय पहाटे केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो असं म्हणतात तुम्ही केला होता काय कधी अभ्यास नाही काय हो तुम्ही तिघे राहता इथे तिघे जा चार कप कशा चार नहीं? नहीं? दोन कप चहा मला लागतो दररोज सकाळी दोन कप चहा लागतो होय काय तुमचं म्हणजे आमच्या मंडळींसारखंच आहे म्हणायचं तुमच्या मंडळीचं असंच आहे इलाज आहे ना मागे इथे जातात का अरे परशुराम परशुराम अरे ये ये ये, ये परशुराम ये ये, ये ये अगदी वेळेवर आवा हा माझा मित्र मी तुम्हाला म्हटलं नव्हतं तो इस्रायल ला जाणार आहे इस्रायल ला इस्रायल हा इस्रायल ला इस्रायल ला जाणार आहे कशाला जाणार आहे मी तुला सांगितलं नव्हतं त्या डायबिटीसच्या औषधाबद्दल तेव्हा तुम्हाला काय म्हणाला की त्याला पन्नास रुपये नाही सत्तर रुपये पडतील सत्तर रुपये औषध घेणार ना तुम्ही आणायचंय तो आणायचंय ना ओ, हो सत्तर रुपये ऐकलं मी ते हे हो। घ्या वीस रुपये आणखी लक्षात ठेवून घेऊन या औषध हो, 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 हो। तुम्ही काय काळजी करू नका औषध आणतो तो वाट बघा आणणार ना तो हा म्हणजे परशुराम हे वीस रुपये इस्रायलचं काय काय करायचंय वीस रुपये मला काय करायचंय वीस रुपये मिळाला इस्रायल गेलं बोंबल